शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मंत्रिमंडळ विस्तार लांबणार, आधी नावांची निवड, मग 3 पक्षांच्या नेत्यांची चर्चा, नंतर येईल दिल्लीकडून मंजुरी. कोणाला किती मंत्रिपदे आणि कोणती खाते यावर अंतिम निर्णय झालेला नाही. भाजपाला 22, शिंदे सेनेला 12 आणि अजित पवार गटाला 9 मंत्रिपदे दिले जाऊ शकतात. अल्पमताधिक्याच्या विजयाने कार्यकर्ते असमाधानी, शासनाच्या विविध योजनांचा अधिकाधिक लोकांना लाभ मिळवून देण्यामध्ये अब्दुल सत्तार पुढे. सत्ताधारी आमदारांचा शपथविधी, EVMवरून विरोधकांना बहिष्कार, पहिल्या दिवशी 173 आमदारांनी घेतली शपथ. शेतकरी हताश, शासनाने दखल घेण्याची मागणी, सोयाबीनच्या दरात आणखी घसरण, सरासरी दर 4000वर. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याने आपले मत कमेंट करून व्यक्त करा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. निकषामध्ये बसणाऱ्या महिलांनाच मिळणार लाभ, अर्जाची केली जाणार छाननी, सीएमच्या वक्तव्याने बहिणींना टेन्शन. नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेत निकषात बसणाऱ्या महिलांनाच लाभ देण्यात येणार असून 2100 रुपये देण्याबाबत सुद्धा विचार करण्यात येईल असे वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचे टेन्शन अधिकच वाढलेले आहे. यापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 7500 रुपये येऊन पडलेले होते, परंतु यापुढे निकषात न बसलेल्या आपल्याला वगळले जाईल काय याची चिंता आता बहिणींना सतावत आहे. भरघोस उत्पादन मिळणार, केंद्रीय उपसमितीची राज्यात लागवड करण्याची परवानगी, अकोल्याच्या कृषी विद्यापीठाच्या हळद वांगी वाणांना राष्ट्रीय पातळीवर मान्यता. मुंबईत बॉम्बस्फोट घडवण्याचा पंतप्रधान मोदींच्या हत्येचा कट, पोलिसांना निनावी फोन, ISIचे 2 एजंट सक्रिय. बुरशीतून सुटका, आता संत्र्याच्या झाडावर डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव, उमरा मंडळातील शेतकरी चिंतातूर, नियंत्रणासाठी फवारणी. शेतकऱ्यांची चिंता वाढली, उत्पादन घट होण्याची भीती, अवकाळीचे संकट, पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव. 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानास वाशिममधून प्रारंभ, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते उद्घाटन. आजपर्यंत केवळ 1 ते 1.5% सोयाबीनची हमीभावाने खरेदी, राज्यामधील शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांच्या मदतीची मागणी. बांगलादेशमध्ये मंदिरावरील हल्ल्याचे सत्र अजूनही सुरूच, इस्कॉन मंदिराला लावली आग, अल्पसंख्याकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐनीवर. केवळ 6.96 लाख रेशन कार्डधारकांची KYC, काम पूर्ण होणार कधी? अकोला जिल्ह्यातील 5.85 लाख लाभार्थ्यांची eKYC बाकी. 25,705 विद्यार्थ्यांचे अपार कार्ड तयार, प्रत्येक विद्यार्थ्याला बंधनकारक, चिखली तालुक्यामध्ये 50% काम पूर्ण.
हवामान बदलले, अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी हंगामातील पिके धोक्यामध्ये. देऊळगाव राजा तालुक्यात ढगाळ वातावरण, शेतकऱ्यांची वाढली चिंता. मित्राने पाठवलेल्या APK फाईल्सपासून राहा सावधान, फसवणुकीसाठी शासकीय योजनांच्या नावाचा होतोय वापर. रब्बीसाठी ई पीक पाहणी मोबाईल ॲप नवीन स्वरूपामध्ये, मुदतीत पिकांची नोंद करण्याचे कृषी विभागाचे आवाहन, स्वतःच करावी लागणार प्रक्रिया. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार, काही गावात प्रक्रिया सुरू, नावावर जमीन असेल तर मिळणार फार्मर ID. 3 तालुक्यातील स्थिती, केवळ 9288 क्विंटल सोयाबीन तारण, बाजारात सोयाबीनची बेभाव विक्री, तारण योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. वखार महामंडळाची गोदामे भरली, हमीभाव खरेदी प्रभावित, साठवणुकीसाठी जागा अपुरी, केंद्र चालकांसह शेतकऱ्यांची पंचायत. मनोरा तालुक्यातील चित्र, ढगाळ वातावरणामुळे थंडी गायब, रब्बी पिकांवर परिणाम. सोयाबीनची 4892 रुपये हमीभावाने खरेदी, चांदवड परिसर एकरी 5.5 क्विंटल खरेदीची मर्यादा वाढवण्याची मागणी. महिला सुरक्षा ॲपची विद्यापीठस्तरीय आविष्कार स्पर्धेसाठी निवड, महिलांची हृदयगती, रक्तदाब संदर्भात देते अचूक अलर्ट. बागलाण तालुक्यामध्ये कांदा गहू पिकाकडे सर्वाधिक कल, सिंचनाचा प्रश्न मार्गी लागलेला असताना रब्बी लागवडीत वाढ नाही. तळोदा तालुक्यातील 2900 कृषीपंपधारक शेतकरी मोफत वीज बिल योजनेपासून वंचित, 7.5 अश्वशक्तीच्या आजच्या अटीमुळे फटका, सरसकट लाभ देण्याची मागणी. भाजीपाल्याचे दर घसरले, गृहिणींना मिळाला दिलासा, हिरव्या मिरचीचा तोरा उतरला, लसणाला मात्र दराचा तडाखा. कंधार तालुक्यातील बचोटी परिसरामध्ये कांदा बियाणे न उगवल्याने शेतकऱ्यांना एकरी 25,000चा फटका. जिल्हाधिकाऱ्यांची सूचना, 30 डिसेंबरपर्यंत बँक खाते तपशिलासह आधार संलग्नीकरण करा, APL शेतकऱ्यांचे अनुदान डिसेंबर अखेरपर्यंत देण्याचे आदेश. शेतमाल खरेदीसाठी भावांतर योजना लागू करा, शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी संघाची केंद्र सरकारकडे निवेदनाद्वारे मागणी. बनावट कागदपत्रांवरून सोलर पंप कुठे बसवला, महावितरणची शोधाशोध सुरू, उशिराच जाग, वडवणी तालुक्यातील हरिश्चंद्र पिंपरीतील प्रकरण. पालकमंत्र्यांची समिती देणार मंजुरी, इच्छुकांनी गतीने करावेत प्रस्ताव तयार, रमाई योजनेतून बीड जिल्ह्यामध्ये 6000 लाभार्थींना मिळणार घरकुले. शेवगा विसरा एक शेंग 20 रुपयांना, गवाराची शंभरी, वांगे, दोडके, वाल, कोबी, भेंडी 80 रुपये प्रति किलोच्या घरात. केज तालुक्यामध्ये सोलर विजेची कामे प्रगतीपथावर, शेतकऱ्यांना दिवसाही मिळणार वीज पुरवठा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 1 डिसेंबरपासून प्रारंभ, 8787 हेक्टर पिकांचा समावेश, 7000 शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी. मठ पिंपळगाव परिसरामध्ये अवकाळी पावसाने पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांना शासकीय मदतीची आस. शेतकऱ्यांची अडवणूक होत असल्याची तक्रार, शासनाच्या रोजगार हमी योजनेचा डोलारा कंत्राटी कर्मचाऱ्यांवर, शेतकरी झाले त्रस्त.
लातूर शहर बस सेवा नवीन वर्षापासून अंमलबजावणी, स्मार्ट कार्ड घ्या, मोफत प्रवास करा. काढणी झालेल्या कांद्यावर पाणी, तुरण द्राक्षांनाही फटका, अवकाळीने उडवली दानादान, पिकांवर रोगराईचे ढग दाटले. 663 कोटी रुपयांच्या पीक विमा प्रकरणाला आता मिळणार गती, राणा जगसिंह पाटील विख्यात विधिज्ञांची नियुक्ती. रेशमाच्या धाग्यांनी शेकडो कुटुंबाचा साधिला प्रपंच, कळंब जिल्ह्यातील 125 गावे रेशीमग्राम, धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब अग्रस्थानी. तुळजापूर तालुक्यामध्ये 79,000 हेक्टरवर पेरा, ज्वारी हरभरा क्षेत्रामध्ये वाढ, रब्बी हंगामात 2,246 हेक्टरवर झाली ऊसाची लागवड. अवकाळीचा कांद्याला फटका, ढगाळ वातावरणामुळे ज्वारी हरभरा तूर पिकावर रोगराईची भीती. अळीचा प्रादुर्भाव रानडुकरांकडूनही होते नुकसान, ईट परिसरातील तूर पिकावर दुहेरी संकट. पूर्णा सेलूच्या 5 सहाय्यक कार्यक्रम अधिकाऱ्यांचा लागला कार्यक्रम, मगरा रोहित मजुरीपूर्वीच उचलले कुशलचे 2.5 कोटी. पुढे लाभ मिळणार की पडताळणीमध्ये बाद होणार, महिलांमध्ये रंगेहात चर्चा, निकष पडताळणीच्या जास्तीने लाडक्या बहिणीही चिंतित. APL शेतकरी गटामध्ये त्रुटींमुळे याद्या रखडल्या, 74,310 रेशन कार्डधारकांना रक्कमही नाही आणि रेशनही मिळेना. दिवसा सर्व्हर डाऊन, रात्री सुसाट, अपारसाठी जागावे लागते रात, शिक्षण विभागाचे आदेश, शिक्षकांची सुरू आहे रात्रंदिवस धावपळ. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती उपलब्ध करा, लाखनीतील बांधकामे प्रभावित, मंजूर कंत्राटदारांवर उपासमारीचे संकट. 1.5 लाखांची वाढ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा योजना, शेतकऱ्यांना 2.5 लाखांऐवजी आता मिळणार 4 लाख रुपये. कापूस सोयाबीन नंतर आता शेतकऱ्यांसमोर नवीन संकट, हवामानामध्ये बदल, बल्लारपूर तालुक्यात तुरीवर अळीचा प्रादुर्भाव. सातबारा कागदावर ई पीकमध्ये नोंदणी अनिवार्य, शेतकरी अडचणीत बोनसला मुकणार. खरीप हंगामात लागवड केलेल्या पिकाची नोंदणी ई पीक ॲप्लिकेशनवर करणे शेतकऱ्यांना अनिवार्य करण्यात आले होते. त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नोंदणी केली. काही शेतकऱ्यांची सातबारा कागदावर ई पीकमध्ये नोंदणी झाली नसल्याने आता त्यांच्यावर नुकसान भरपाई आणि बोनसला मुकण्याची वेळ आलेली आहे. हत्तीचा हैदोस, 9 एकरातील धान पिकाचे पुजणे उपसून फेकले, डार्ली येथे कडपाचा धुडगूस, 4 शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. लाडक्या बहिणींची झोळी भरली, मात्र आमचा मोबदला कधी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सवाल, प्रति अर्ज मिळणार होते 50 रुपये, मात्र नाराजीचा सूर. मानागड प्रकल्पाचे कालवे गडप होण्याच्या वाटेवर, फाईल धूळ खात, 43 वर्षांपासून कालव्यांची दुरुस्ती नाही. 4738 हेक्टर क्षेत्रात लागवड, मात्र वाढत आहे अळींचा प्रादुर्भाव, तुरीने वाढवले गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे टेन्शन. बाजारामध्ये दाखल, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मदत, हरभऱ्याची भाजी ठरते आरोग्यासाठी उपयुक्त. आधार कार्डसह अन्य ओळखपत्र ग्राह्य धरून तिकिटामध्ये सवलत द्या, ज्येष्ठ नागरिकांची मागणी, आगार व्यवस्थापकांना दिले निवेदन. आकाश ढगांनी वेढणार पण पाराही घसरणार, किमान तापमान 20 अंशावर, पावसाचाही अंदाज. कीड नियंत्रणासाठी कामगंध सापळे व पक्षी थांबे लावा, कृषी अधिकाऱ्यांनी केले आवाहन, तुरीवर अळ्यांचा हल्ला. 31 डिसेंबरपर्यंत घेता येणार सहभाग, रब्बी हंगामातील 5 पिकांसाठी पीक स्पर्धा अर्ज केला का?
10वी 12वीचे टेन्शन सोडा, मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा, माहिती एका क्लिकवर मिळणार. ॲप्लिकेशन विद्यार्थी शिक्षकांसाठी फार उपयुक्त. वर्धा जिल्ह्यामध्ये तो कारमधून फिरायचा आणि मोटरपंप स्प्रिंकलर चोरायचा, 6 गुन्हे उघडकीस, 12 मोटरपंपासह 14 स्प्रिंकलर चोरणारा अट्टल चोरटा लागला पोलिसांच्या गळाला. अहिल्यानगर तालुक्यामध्ये कांद्याचा लाल चिखल, कर्माने दिले पण अवकाळीने हिरवले. जेऊर भागामध्ये कांदा उत्पादकांना तडाखा. एकीकडे बनावट तर दुसरीकडे खतांची लिंकद्वारे होते विक्री. नेवासा तालुक्यातील प्रकार, रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक फटका. एका रुपयामध्ये प्रवाशांना मिळतो 10 लाखाचा विमा, परंतु अपघाताची माहितीच प्रशासनाकडे उपलब्ध नाही. सिंचन योजनेसह वेळेवर पडला पाऊस, ऊसासह फळबागांची यंदा वाढली लागवड. सांगोला तालुक्यामध्ये रब्बी हंगामात 39,000 हेक्टर क्षेत्रावर पीक पेरणी. आवकेमध्ये घट झाल्याने वाढला दर, हिरव्या वाटाण्याच्या दराने गाठली शंभरी. घरातील विद्युत सामान जळून नुकसान, शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त. सावंतवाडीमध्ये अवकाळीची हजेरी. कणकवली तालुक्यामध्ये वीज सेवा कोलमडली, पावसाचा फटका, गवत वाहून गेले, ग्रामीण भागामध्ये बळीराजाची धांदल. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादकांची कैफियत, 4 वर्षांपासून सातत्याने नुकसानीचा फेरा, आर्थिक गणित कोलमडले. अवकाळीने द्राक्षबागांना 4 वर्षांमध्ये 9,000 कोटींचा फटका. द्राक्ष उत्पादकांना पीक विम्याची 100% रक्कम तात्काळ द्या, तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांचा प्रश्न, 4 महिन्यानंतरही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत, शिराळ्यातील पूरहानीची नुकसान भरपाई कधी? अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.